चला पुसदकर मंडळी, एका छोट्याशा सायंटिस्टच्या गाडीमध्ये फिरायला. पाहताय ना ही गाडी? स्वतःच्या पॉकेटमनीमधून पैसे जमा करत सुयोग अतुल साबळे या दहावीतल्या ज्योतिर्गमयाच्या विद्यार्थ्याने हा आविष्कार केलेला आहे आणि हा आविष्कार आपल्या सर्वांसाठीच अभिमानाची गोष्ट आहे.
सुरूच नव्हती केली त्यांनी हात हलवताना.
खरंच खूप आनंद वाटला सुयोगला व त्याच्या या गाडीला पाहून. जीपचा आकार दिलेल्या पुठ्ठ्याच्या या गाडीला तुम्ही पाहतच आहात. त्याच्याकडे पैसे नव्हते. दहावीचं वर्ष असल्यामुळे आईवडिलांनीही सहकार्य केले नाही. स्वतःचा पॉकेट मनी जमा करत तसेच काही मित्रांच्या सहकार्याने व काही आजीकडून थोडासा खाऊचा पैसा घेऊन त्यांनी ही कार म्हणजे ही जीप आविष्कार रूपाने सर्वांच्या समोर आणलेली आहे. अत्यंत होतकरू आणि मेहनतीचा, जिद्दीचा असा सुयोग खूपच चिकाटीने, जिद्दीने अभ्यासाव्यतिरिक्त आपला छंद जोपासणारा आणि स्वतःचं स्वप्न साकार करण्यासाठी तत्परतेने मेहनत करणारा, मनाला आवडणारा असा आणि अभिमान वाटणारा असा सुयोग. खूप खूप आनंद वाटला जेव्हा त्याच्या या गाडीमध्ये जाऊन भेटण्याचा व त्याला पाहण्याचा आनंद मिळाला.
चेहरा येऊ दे, पूर्ण गाडी येऊ दे.
आपण पाहताना स्टेअरिंगसाठी पैसे नव्हते म्हणून त्यांनी प्रत्येक गोष्टीत जुगाड केलेला आहे.
पाम पाम बघ किती छान पाम पाम.
जुगाड मेनिया म्हणून आपण टी व्हीवर सिरियल देखील बघतो, तसंच या सुयोगनी जुगाड करून ही पुठ्ठ्यापासून एक आपली इलेक्ट्रिक सुंदरशी जीप तयार केलेली आहे. मी आतमध्ये देखील बसले. आपण पाहत आहात किती सुंदर आणि स्मूथ चालली आहे आणि इतकं सुंदर वाटलं या गाडीत बसून की आनंद मावत नव्हता. माझ्या बाळाला ओंकारला देखील खूप मज्जा आली. आणि जर विचार करा, छोट्याशा पैशामध्ये एवढा मोठा आविष्कार तो करू शकतो, तर मिडल क्लास फॅमिलीचं कारचं, जीपचं स्वप्न जे आहे ते नक्कीच अशा होतकरू तरुणाला पुढं आणल्याने नक्कीच पूर्ण होऊ शकतं, साकार रूपाने येऊ शकतं. बघा, समोरच्या व्यक्तीला हॉर्न वाजून त्यांनी बाजूला सुद्धा केलं.
नमस्कार, इनसाइड स्टोरीकडून मी रेश्मा शिंदे पुन्हा एकदा. आज आपल्यासमोर एक नवीन सायंटिस्ट एक पुसदचा जन्माला येत आहे, ज्यांनी घरच्या आईवडिलांनी देखील न सपोर्ट करता दहावीचा हा ज्योतिर्गमयाचा विद्यार्थी सुयोग अतुल साबळे यांनी एक इनोव्हेशन केलेलं आहे. कमी खर्चामध्ये कमी बजेटची छोटीशी एक फोर व्हीलर त्यांनी आपल्यासाठी तयार केलेली आहे आणि त्याला जर आपण सर्वांनी सपोर्ट केला तर नक्कीच तो आणखीन खूप छान काहीतरी करून दाखवू शकतो. तर आज मी त्याला भेटायला आलेली आहे आणि याच्या मागे जे आहेत हे दोन शेजारी, त्यांची आपण नंतर मुलाखत घेणार आहे. तत्पूर्वी आपण सुयोगला बोलूया. सुयोग, ही कल्पना तुला कधी आली आणि कशा कशा संदर्भात आली, म्हणजे काय वाटलं?
ही ही कल्पना मला लहानपणापासूनच होती. म्हणजे मला हे नाही का करायची इच्छा होती, तर करावं करावं म्हणून ते राहून गेलं. तर मग माझे मामा येणार होते माझ्या घरी, तर मामा नाही आले, तर मग मला करावं वाटलं. तर मग मी पैसा गोळा करून मशीन वगैरे घेतल्या. ते घरी सामान होतं, त्या सामानापासून मी गाडीचे पहिले खालचं बनवलं. नंतर माझ्यापाशी ते मोटर वगैरे ती नव्हती, त्याच्यासाठी पैसा गोळा करून मी ऑनलाईन सगळं बोलून ते बनवलं. नंतर आता पूर्ण ते सगळं जोडून जोडून पुरी गाडी बनवली.
बरं, किती खर्च आला साधारण तुला?
कमीत कमी हिला चाळीस एक हजार रुपये खर्च आला.
टोटल चाळीस हजार का?
हो.
आणि तू हे पैसे कसे अवेलेबल केले मग, तुला आईवडिलांनी सपोर्ट नाही केला तर?
हे पैसे गोळा करून मित्रांपासून घेऊन जराशे, बस.
अच्छा,
काही काही गेम वगैरे खेळून पण केले.
कसला गेम खेळलास?
जसे विन्स वगैरे झाले, कमीत कमी त्याच्यावर मी पाच एक हजार रुपये काढलेले.
बघा, आपण म्हणतो काही मुलं गेम मधून बिघडतात आणि पबजी सारख्या गेम मध्ये काही मुलं वाया पण गेलेले आहेत, काही जणांनी चुकीचे पाऊल देखील उचललेले आहेत. परंतु आपण बघतोय की सुयोगनी आपल्या स्वप्नाला पूर्तता आणण्यासाठी गेम खेळला आणि त्या गेम मधून पैसे काही वाचून आपलं स्वप्न पूर्ण केलेलं आहे कारचं. तर पॉकेट मनी भेटला त्याच्यातून, त्याच्या मित्रांनी त्याला सहकार्य केलं आणि आईवडिलांचं एकच म्हणणं होतं की तुझं दहावीचं वर्ष आहे, तर दहावीच्या वर्षावर फोकस कर. तर मला सांग की आईवडिलांनी तुला विरोध केला तेव्हा तुला कसं वाटलं?
मी जास्त तर लक्ष नाही दिला, म्हणजे माझं लक्ष अभ्यासात पण आहे, असे अदर ऍक्टिव्हिटी पण पण आहे. कसं मला हे करायचंच होतं म्हणून मी केलं, तसं करायचं तर केलं.
बरं, आता दहावीमध्ये तुझा प्रोग्रेस काय म्हणतोय? अभ्यास चांगला आहे ना? अभ्यास करतोय ना?
अभ्यास सुरू आहे, ठीकठाक सुरू अभ्यास आहे. मार्कही ॲव्हरेज येते, सगळं बराबर आहे.
पण आता बोर्डाचं वर्ष आहे दहावीचं, तर मग बोर्डाच्या वर्षामध्ये चांगले मार्क पाडशील ना तू? गॅरंटी आहे ना?
हो, ते शंभर टक्के पाडणार चांगलं.
आता तुम्ही बघताय की चायना हा देश पुढं का म्हणतोय आपण, कारण चायना देशमध्ये कसं करतात, त्यांच्याकडे तर म्हणजे सहावी आठ नऊ वर्षापर्यंत शिक्षणच देत नाहीत ते. ते बघतात लहान मुलांना खेळायला देतात खेळणे, आणि त्याच्यातून तो मुलगा कोणते खेळणे खेळतो, काय खेळतो, कशा प्रकारे खेळतो आणि त्याचा कल कोणत्या दृष्टिकोनातून कुठे आहे हे पाहून त्याला त्याच एज्युकेशन, तेच त्याच फील्डमध्ये एज्युकेशन देतात. त्याचमुळे चायना आज पूर्ण जगावर राज्य करतोय मेकॅनिझममध्ये आणि मशिनरीमध्ये. तर तीच गोष्ट आपल्या भारताच्या शिक्षण प्रणालीमध्ये जर आली तर असे होत करून मुलं सायंटिस्ट बनू शकतात आणि काही वेगवेगळं घडून पुढे येऊ शकतात. तर त्यांना गरज आहे आपल्या सर्वांच्या सपोर्टची, आपल्या सर्वांच्या मार्गदर्शनाची आणि शिक्षण घेत घेत शिक्षणातून शाळेतून ही कला गुण हे करण्याची. त्याच्या आईवडिलांचंही बरोबर आहे की आईवडिलांनी दहावीचं वर्ष आहे, बोर्डाचं वर्ष, ते फोकस कर, तर त्याचं दुर्लक्ष होऊ नये म्हणून ते सांगितलं. तर मला सांग, तुला जर याच फील्डमध्ये शिक्षण भेटलं तर तुला आवडेल का?
हो, जमेल मला.
मग आता एज्युकेशन म्हणजे दहावीच्या आधी जर हे भेटलं असतं तर आणखीन आनंद झाला असता का?
नाही, पहिले अभ्यास पुरा कंप्लीट करून ते करायचं आहे.
नाही, मी म्हणते चायनासारखं जर तुला याच्यातच फोकस करून जर शिक्षणासोबत हे भेटलं असतं तर.
फार मोठी गोष्ट असते.
हो ना? अच्छा, मग आता हे मी तू हे गाडी बनवताना काय काय पाहून कसं कसं गाडी इन्स्पायर झालास तू?
इन्स्पायर मी सगळ्यात पहिले टॉय मॉडेल बनवायचो मी.
टॉय मॉडेल बनवते का टॉय मॉडेल तू?
हो.
अच्छा, ते आहेत का तुझ्याकडे?
नाही, व्हिडिओ आहे त्याची फक्त.
बरं, मग आणि व्हिडिओ म्हणजे ठेवलेस तू, टॉय मॉडेल राहिले नाहीये?
नाही, ती राहिली.
अच्छा, मग हे तू युट्यूबवर वगैरे व्हिडिओ पाहिलास की कुठे पाहिलास?
नाही, असंच मनानं करून पाहिलं, जमलं तसं.
अच्छा, नाही मग आता ही गाडी बनवताना नेमकी गाडीचं इंजिन कसं काय कसं, ही कल्पना कशी आली तुझ्या डोक्यात? कसं बनवावं लागेल आपल्याला म्हणून?
आता ते रस्त्यावरती कटले वगैरे ते जातात, त्यांना पाहून आता जरासं इन्स्पिरेशन घेऊन इन्स्पिरेशन घेऊन ती गाडी बनवली मी.
हं. ओके. आणि जो मधला बेस आपला आहे तो बेस म्हणजे न- एक टू व्हीलर सारखा दिसतो, ते कसं काय?
कोणचा?
म्हणजे आता चार चाकं तर आहेत आपले, पण मध्ये पण आणखीन दोन चाकं दिसतात, ते त्याचं म्हणजे हा.
हां. नाही नाही, तर स्टार्टिंगला मी जेव्हा गाडी बनवली होती, पहिले समोरचे दोन्ही चाकं जे आहे ना, ते आता सध्या जे हवेत आहे ते खालीच होते.
हम्म. हम्म. हम्म.
ते तुटल्यामुळे ते दोनदा मी ट्राय करून पाहिला स्टेअरिंग सारखं करायचं.
हम्म. हम्म.
एकदा सक्सेस झालं होतं, पण ते तुटलं ते तरी.
हम्म.
तर म्हणून माझे पप्पा म्हणे की ते दोन्ही टायर वरती करून टाक म्हणे आणि मध्ये एक दुसरा टायर टाकून ठेव.
अच्छा. बघा, त्यांनी टोटल फोर व्हीलर सारखं एक मॉडेल तयार केलं होतं, पण कसं आहे, तो लहान आहे, त्याला यात एज्युकेशन नसल्यामुळे तो धडपड करतोय की त्याची सेम फोर व्हीलर कशी तयार होईल. त्याला त्याच्या म्हणजे त्याच्या मेहनतीला आपण वाव द्यायला पाहिजे, कारण त्यांनी त्याच्या पॉकेट मनी मधून चाळीस हजार घातलेले आहेत. आणि जर त्याला खरं प्रॉपर नॉलेज असतं तर खरंच त्यांनी एक सुंदरशी नॅनो कार तरी कमीत कमी बनवलीच असती. आज तुम्ही बघताय, आपण गाडी त्याची बघतोय, गाडी किती सुंदर प- बनवलेली आहे आणि छानपैकी पळतीये. त्याला म्हणजे जास्त फीडबॅक नसल्यामुळे ते मेटल बॉडी वगैरे बनवू शकला नाही, पण त्यांनी त्याच्या पुठ्ठ्याची बॉडी बनवली आहे. पुठ्ठ्यापासून त्यांनी अं, जे तार आहेत ते तारने ते जोडलेले आहेत. तर त्याच्या डोक्याच्या त्याच्या बुद्धिमत्तेला वाव खरंच आपण द्यायला पाहिजे. आणखीन मला काय वाटतं की तुला आणखीन किती चांगले, किती कमीत कमी पैसे मिळाल्यावर तू एक नॅनो कार सारखी छान गाडी बनवू शकतोस?
आता ते आता जसे ते शीट राहतात ना मेटलच्या, त्याचा जर रेट माहीत असता तर बनली असती कमीत कमी. हो, वीस एक हजारात.
मग तू त्याची माहिती नाही काढली का अशी?
त्याची माहिती नाही काढली, पैसाच नव्हता एवढा.
बघा, माझं म्हणणं काय की अशा मुलांना इन्स्पायर करायला पाहिजे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे कसं, जर आपल्या पुसदचा एक होतकरू मुलगा पुढे जात असेल तर आपल्याकडून फुल नाही फुलाची पाकळी अशी काही त्याला मदत केली तर नक्कीच एक असा सायंटिस्ट पुसदमधून बाहेर येईल आणि असे वेगवेगळे सायंटिस्ट नक्कीच अ, म- समोर येतील आणि त्यांना आपण इन्स्पायर करू शकतो. हे माझं सर्वांना आव्हान आहे की तुम्ही नक्कीच सुबोध अ, सुदो- सुबोधला अ, मदत करा आणि त्याला कॉन्टॅक्ट करा आणि त्याला अप्रिशिएट नक्कीच करा. दुसरं मी बोलणार आहे की आशा चव्हाण मॅडम आणि संजय चव्हाण सर हे दोघं त्यांची शेजारी आहे. कसं म्हणतात आपण, निंदकाचे घर असावे शेजारी, पण आमचे शेजारी असे आहेत की ज्यांनी मला स्वतः फोन करून सांगितलं की रेश्मा, आमच्या शेजारी मुलगा आहे आणि तो खूप चांगलं कार्य करतोय आणि त्याची गाडी, त्याचे इनोव्हेशन खूप सुंदर आहे आणि मला असं वाटतं की थोडा वेळ काढून त्याला यायला पाहिजे, भेटायला आणि त्याचं हे करायला पाहिजे. मॅडमनी स्वतः व्हिडिओ शूट केला, तो व्हिडिओ मला पाठवला, त्याची माहिती मला दिली. त्यानंतर मला असं कळालं की त्याचे वडील जे आहेत अतुल साबळे, ते माझ्यासोबत एसबीआय मध्ये काम केलेले आहेत, तर ओळखत होती मी, त्याच्यामुळे कॉन्टॅक्ट केला. आणि माझे गुरु आहेत संजय चव्हाण सर, त्यांनी आम्हाला ते एनकरेज केले, त्यांचे विद्यार्थी आम्ही घडलोच, पण त्यांनी शेजाऱ्यांवर पण प्रेम करतात, आजूबाजूला काय घडतंय याचं भान ठेवतात आणि प्रत्येकाला समोर आणण्याचं काम हे असे शेजारी करतात. तर शेजाऱ्यांनी असे असावं, एक शेजाऱ्यांचं असं एक उदाहरण तुमच्या समोर येत आहे. तर आपण त्यांची पण एक छोटीशी मुलाखत घेऊया. अं, धन्यवाद. सुबोध, सुबोधच ना?
सुयोग.
सुयोग, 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 धन्यवाद. तू खूप छान काम करतोय बाळा, आमच्या तुला खूप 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 शुभेच्छा. आणि आमच्याकडून जेवढं काही तुला अं, मदत करता येईल ती आम्ही नक्कीच करू. आणि बाकीच्यांनाही मी आव्हान करते की त्यांनी पण मदत करावी. एवढंच नाही तर आपण अं, शासनाला आणि आपल्या येथील मंत्री, आता राज्यमंत्री झालेले आहेत, त्यांना पण आपण नि- नम्र विनंती करूया की तुझ्यासारख्या मुलाला पुढे येण्यासाठी काहीतरी त्यांनी सहकार्य करावं अशी. तर तू असं पुढे जा, काही सहकार्य लागलं तर आम्हाला नक्की कार्य सहकार्य म- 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 सहकार्य माग, आम्ही नक्की मदत करू. धन्यवाद पुन्हा एकदा. आणि आता आपण ब- ब- बोलूया त्याच्या आईला, आजीला आणि त्यानंतर अं, आमचे जे सर आहेत संजय चव्हाण सर आणि त्यांच्या वाईफ मिसेस आशा चव्हाण मॅम यांची पण आपण एक छोटीशी मुलाखत घेऊया. मी तुम्हाला जसं म्हटले की शेजारी असावेत तर सरांसारखे, तर आता आपण बघतोय संजय चव्हाण सर हे प्राध्यापक आहेत महिला कॉलेजला आणि माझे गुरु आहेत. आणि मला आनंद आहे की मी अशा गुरूंच्या मार्गदर्शनामध्ये लहानाची मोठी झालेली आहे. तर सरांनी त्याची धडपड पाहिली, मॅमनी, आशा मॅमनी त्यांची धडपड पाहिली आणि धडपड पाहिल्यानंतर स्वतःहून कॉन्टॅक्ट केला. तर हे मला खूप आनंदाची गोष्ट वाटते. सर, तुम्हाला का असं वाटलं की ह्याला काहीतरी आपण एनकरेज करावं, पुढे न्यावं?
कसं आहे, सुयोग आमच्या शेजारी राहतो आणि लहानपणापासून आम्ही त्याला पाहतोय की तो काही ना काही बनवत राहतो. त्याचं संशोधन वृत्ती आहे त्याची. ते बनवत असताना वेगवेगळ्या वस्तू तो टाकाऊ ज्या वस्तू आहेत त्या जमा करतो आणि त्यातून टिकाऊ करण्याचा प्रयत्न करीत असतो. आणि हे आम्ही लहानपणापासून त्याला पाहत होतो. पण नंतर असं झालं की त्यानं ही जी गाडी बनवली, ही गाडी बनवत असताना त्यांनी सायकलच्या रिंग, टायर्स अशा वेगवेगळ्या जे वस्तू आहेत, भंगारमधल्या वस्तू आहेत, त्यांनी ते जमा केल्या. आणि हे आम्ही पाहत होतो, लहान लहान पोरं त्याच्या आजूबाजूला फिरत होते. तर तो स्वतः वेल्डिंग सुद्धा करत होता, कटिंग करत होता, वेल्डिंग करत होता. आम्ही त्याला पाहत होतो आणि त्याला विचारते काय करतो, मी गाडी बनवतोय. तो बोलतो कमी आणि करून दाखवतो जास्त. आणि हे सगळं उभं करत असताना एक दिवस अचानक ती गाडी, तो टू व्हीलर सारखी ती गाडी तो तीन पोरं बसून चालवत होता.
हम्म.
हा, ते आम्हाला असा आनंद झाला की यांना काहीतरी एक मोठं काम केलंय. नंतर टू व्हीलरचं त्यानं फोर व्हीलरमध्ये कन्व्हर्जन केलं आणि त्याला पुठ्ठे वगैरे लावले, गाडी जीप दिसण्यासारखी त्यांनी केली आणि आताही तो त्या मुलांना घेऊन फिरतोय. ते आम्हाला असं वाटलं की या मुलाला आपण कुठंतरी बाहेर आणलं पाहिजे, लोकांसमोर गेला पाहिजे, याची टेक्निकल बुद्धी आहे, या टेक्निकल बुद्धीला चालना मिळाली पाहिजे.
म्हणून आम्ही त्याला नेहमी प्रोत्साहन देत असतो. त्याची परिस्थिती फारशी काही चांगली नाही आहे, परंतु त्यातूनही ते सगळं करतो आणि अशा मुलांना पुढं नेणं, त्यांना आपण मदत करणं सर्वतोपरी आपलं कर्तव्य आहे. आणि त्याला मी शुभेच्छा देतो, त्याला मदतही करतोय.
पाहिलं आपण टाकाऊपासून चांगलं काय करता येईल हे सुयोगपासून आपल्याला शिकायला भेटतंय. सुयोगने एवढं सुंदर केलं की टाकाऊपासून. आणि विशेष म्हणजे सर तुम्ही म्हणलात वेल्डिंग करताना, मग वेल्डिंग त्यांनी करताना काही प्रिकॉशन घेतलं होतं की नाही?
वेल्डिंग केली, नंतर दुसऱ्या तिसऱ्या दिवशी तो दोन दिवस दिसला नाही. त्या माझ्या मिसेसनी त्याच्या आईला विचारलं की सुयोगला काही दिसला नाही, तर आई म्हणे की त्याचे डोळे सुजले. तर असे करत असताना त्याच्याकडे तो गॉगल नव्हता, पण तो लहान आहे, त्याला कळालं नाही, परंतु त्याच्या डोक्यात एकच हे होतं की आपल्याला हे करायचं आहे. त्याचे डोळे पण सुजले आणि तो दोन दिवस झोपला होता, असे आम्हाला कळालं.
तर हे बघा, म्हणजे आपण काही शोध लावताना लहान मुलं असो कोणी असो, आईवडिलांनी जरी सपोर्ट नाही केला पण या गोष्टीकडे लक्ष ठेवणं गरजेचं आहे. आणि मुलांनी देखील कोणताही शोध लावताना प्रिकॉशन घेणं गरजेचं आहे. कारण कसं आहे, आपले अवयव आणि आपलं शरीर हे खूप मुश्किलने आपल्याला मिळतं आणि ते आपल्याला शरीर संपदा गमवायची नाहीये. तर शोध लावताना कोणीही असो, तुम्ही शोध लावताना स्वतःच्या शरीराची आणि स्वतःची काळजी देखील घेणं गरजेचं आहे. सरांचा आणि मॅमचं एवढा कौतुक वाटतं की त्यांनी तो दिसला नाही तरी त्याची दखल घेतली आणि तो दिसत असताना तो काय करतो याची दखल घेतली. त्याच्यामुळं सरांचे मी मनापासून आभार मानते की सर तुम्ही एवढं छान लक्ष देताय आणि असं प्रोत्साहन देताय, तर असे गुरु असे शेजारी भेटणं भाग्याचंच लक्षण आहे. तर सर तुम्ही असं आणखीन एक प्राध्यापक असल्यामुळे अशा पुढच्या पिढीला किंवा असे काही इनोव्हेशन इनोव्हेशन करणाऱ्या मुलांना, विद्यार्थ्यांना काय एक संदेश देताल?
माझं असं म्हणणं आहे की थ्री इडियट नावाचा पिक्चर आला होता. त्या थ्री इडियटमध्ये असं सांगितलं आहे की मुलांना जी आवड असेल त्यानुसार त्याला त्या फील्डमध्ये पुढं प्रोत्साहन दिलं पाहिजे. केवळ पुस्तकी ज्ञान म्हणजे काही शिक्षण नाही. तर असे जे काही लोक आहेत त्या लोकांना आम्ही सुद्धा मदत करीत असतो आणि जनतेने सुद्धा करावी. एक आमच्या गावचा असाच एक मुलगा होता, त्यांनी वखरणी करणारं, डवरणी करणारं असंच रॉ मटेरियलमधून एक इंजन तयार केलं, गाडी तयार केली होती. ती त्याला सुद्धा आम्ही, माझी मिसेस त्या पंचायत समिती सदस्य होती, त्या त्याला आम्ही हायलाईट केलं, त्याला जिल्हा परिषदमध्ये पाठवलं आणि त्याला पुरस्कार सुद्धा भेटला होता. आम आम्ही सामाजिक माणसं आहोत आणि त्याच्यामुळे आम्हाला जे जे समाजामध्ये दिसतं त्यांना आपण आपल्या परीनं जे काय तन असेल, मन असेल, थोडंफार धन असेल, त्या हे सगळं करता येत नसेल तर कमीत कमी त्याला प्रोत्साहन देणं एवढं आम्ही करत असतो आणि ते करत राहणार.
तर आता तुम्ही पाहिलं की सरांनी सांगितलं की त्यांनी आधी पण एका मुलाला प्रोत्साहन दिलं होतं आणि सुयोगला पण त्यांनी प्रोत्साहन दिलेलं आहे. तर कसं आहे, त्यांनी एक थ्री इडियट पिक्चरचा उल्लेख केला, तर मुलांना कोणते पिक्चर दाखवायला हवेत हे देखील पालकांना कळायला हवं आणि असे इन्स्पायर करणारेच पिक्चर दाखवले तरच मुलं घडतात. बाकीचे लव्ह स्टोरी, बाकीचे इतर थ्रिलर पिक्चर दाखवण्यापेक्षा मुलांनी असे पिक्चर पाहून खरंच स्वतःला काहीतरी घडवण्याचा प्रयत्न करायला हवा. दुसरं सरांनी सांगितलं की त्यांनी जसं मॅम पंचायत समिती सदस्य असताना त्यांनी एका मुलाला आणखीन असंच
ते मॅ ते मी सांगितलं मॅडमला, तर मॅडमनीच त्या मुलाला शेतकऱ्याला जिल्हा परिषदपर्यंत पाठवलं होतं.
बघा, तर हे एक छोटीशी सुरुवात असते, तर आपणही अशा छोट्या सुरुवातीपासून काहीतरी मोठं व्हावं यासाठी प्रयत्न करू शकतो. आणि प्रत्येकाने समाजामध्ये राहताना, समाजात आपण राहतोय ते कर्तव्य म्हणून प्रत्येकाला जर प्रोत्साहन दिलं तर समाज मोठा व्हायला आणि प्रगतशील व्हायला काहीच वेळ लागणार नाही. आणि सरांचा विशेष समाजशास्त्र होता जो मला त्यांनी शिकवला होता, त्याच्यामुळे मी सरांची आणि मॅमची पण आभारी आहे. आणि आता आपण वळूया मॅमकडे. Thank you. सदस्य आणि आमचे संजय चव्हाण सर जे आता आपल्याला बोलले त्यांच्या अर्धांगिनी, आणि ज्यांनी मला व्हिडिओ पाठवला आणि ज्यांनी मला एन्करेज केलं, कॉल देखील केला की रेश्मा तू ये वेळात वेळ काढून आणि आमच्या सुयोगला तुझ्यामुळे जर काही कोणी लक्ष दिलं त्याच्याकडे तर आम्हाला आनंद होईल आणि तू पण ये. म्हणजे हक्काने जे बोलवतात आणि हक्काने जे एकमेकाला समोर नेतात ते आमच्या आशा आशा चव्हाण मॅम, आशा संजय चव्हाण मॅम. तर मॅम तुम्हाला का असं वाटलं की मी इथं पाहते की समाजामध्ये भरपूर जण आपलं काम भलं आपण भलं असं वागतात, पण तरी पण तुम्हाला असं वाटलं की माझा शेजारचा एक मुलगा काहीतरी करतो त्याला पुढे आणावं, तर हे कसं काय सुचलं?
कारण मला असं वाटतं की हा याला मी लहानपणापासूनच पाहते की हा काही ना काही वेगवेगळे वेगवेगळे काहीतरी उपक्रम करत राहते. पण असं वाटते की मुलांमध्ये जे काही गुण आहे ते बाहेर आणलं पाहिजे. आपल्याला दिसत आहे त्याला सपोर्ट केलं पाहिजे. सपोर्ट केलं की लोकांमध्ये ते येतात आणि त्यांना वाव भेटते आणि प्रोत्साहन भेटते असं मला वाटते. आणि पब्लिकमध्ये जे जोपर्यंत तो व्यक्ती जात नाही तोपर्यंत त्या लोकांना त्याचं महत्व कळत नाही.
बरोबर.
आणि याच्या आधी सुद्धा मी पंचायत समिती सदस्य असताना ज्योतिनगरला अशीच मुलं राखी बनवायचे, रक्षाबंधनच्या वेळेस राखी बनवायची आणि प्रदर्शनी त्यांची असायची. मग मी त्यांच्या राखी पाहिला आणि असं माझ्या लक्षात आलं की आपण या मुलांसाठी काहीतरी केलं पाहिजे. मग मी एक कार्यक्रम लावला की शेतकऱ्यांच्या बांधावर आम्ही राखी बांधली आणि त्या राखी त्याच राखी घेऊन मग शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन ती राखी बांधली.
तर बघा
बळीराजाला एक चेतना म्हणून ते एक कार्यक्रम ठेवला होता.
बघा बळीराजाला चेतना म्हणून गव्हर्नमेंटचा एक उपक्रम दरवर्षी येत असतो, पण प्रत्येकच ग्रामपंचायत पंचायत समिती हे राबवते असं नाही, पण मॅमनी तो राबवला. आणि एवढंच नाही तर जे स्वतः हा राखी बनवतात अशा मुलांना इन्स्पायर देखील केलं. असे जर सगळ्यांनी जर असा विचार केला आणि आपल्या चोवीस घंट्याच्या शेड्यूल मधून थोडासा वेळ समाजासाठी काढून जर समाजाने एकमेकाला पुढे आणलं तर किती चांगलं होईल हे आपण आज पाहतोय. मॅम सांगा की सुयोगची धडपड आणि सुयोगचं जे मेहनत आहे ती तुम्हाला एवढी आवडली तर तुम्ही तुमच्याकडून त्याला काय एन्करेज केलंय?
मी त्याला नेहमी सपोर्ट करते, तू आता या गाडीला काय करणार? मी दररोज विचारत राहते आता कुठपर्यंत आलं तुझं काम, आणि आ, त्याला विचारलं, आता मी अं, हे आपण दाखवायचे का कोणाला? हा, तो म्हणायचा पूर्ण झालीच नाही. नाही रे, आपण आता दाखवून देऊ, तुला काहीतरी सपोर्ट भेटेल लोकांकडून, काही लक्ष लक्षात येईल की हा मुलगा एक हुशार आहे, सगळ्यांच्या लक्षात आलं पाहिजे, असं मला वाटायचं.
चला, मॅमनी हे सांगितलं की त्यांनी त्यांच्याकडून पूर्ण प्रयत्न करत होते आणि त्यांनी त्यांचं कर्तव्य केलं, आईवडिलांनाही सांगितलं.
हा.
आणि एवढंच नाही तर त्यांनी आमचे राज्यमंत्री जे आहेत, राज्यमंत्री त्यांच्या मिसेस मोहिनीताईंनाही सांगायचा प्रयत्न केला. तर आमचं एक म्हणणं काय आहे मॅम की तुम्ही हेच असंच आणखीन कोणाकोणाला बोलू शकता किंवा कोणाकोणाला सांगावं असं आमच्या चॅनल मार्फत बोलू शकता की त्यांनी काहीतरी दखल घ्यावी याची.
हा, मला वाटते शासनाने या मुलाकडे दखल घ्यायलाच पाहिजे. अशी मुलं अं, मिळत नाही, शोधूनही मिळत नाही. यांनी खूप चांगला उपक्रम केलेला आहे आणि या- याच्याकडे बारकाईनं लक्ष दिलं पाहिजे. असे मुलं आपल्याला शोधूनही मिळणार नाही.
बघितलं तुम्ही. आणि खरंच सांगते मी दोन हजार चौदा पासून एक नवीन घडत आहे की गल्ली बोळ्यामध्ये जे स्पोर्टमॅन मुलं खेळायचे, ज्यांचा स्पोर्ट राजकारणामुळे राहायचा, तर ते स्पोर्टमॅन आज मुलं ऑलिम्पिकमध्ये जाऊन गोल्ड मेडल आणतायत. असेच खूप काही घडतंय. आणि जसं मेक इन इंडिया माननीय पंतप्रधान मोदीजींनी केलेलं आहे, तसंच हे मेक इन इंडियामध्येच एक प्रकार आहे. तर शासनाने याची दखल घ्यावी, या मुलाला काय लागतं नाही लागतं याच्यासाठी त्याला इन्स्पायर करावं, त्याला प्रोत्साहन करावं आणि त्याला जर काही आर्थिक मदत लागत असेल, यात शिक्षण लागत असेल तर शासनाकडून काय त्याला करता येईल असं आम्ही दोघी आमच्याकडून आवाहन करतोय. आणि येणाऱ्या सव्वीस तारखेला जर जमलं तर एस डी ओ साहेबांनी जर त्याला एक छोटासा मोठा असा पुरस्कार जर दिला तर आमच्यासारखे भाग्यवान आम्ही समजू, आमच्या चॅनलची दखल घेतली म्हणून आम्ही समजू आणि त्याचे आई वडील देखील त्याच्या या मेहनतीला मेहनतीचं चीज झालं असं त्यांच्या आई वडिलांना वाटेल.
हा.
आता आपण वळूया त्याच्या आई आणि आजीकडे. बोलू नका सोबत. आता कसं म्हणतात की छत्रपती शिवाजी महाराजांना घडवणारी होती जिजाऊ, तसंच आमच्या सुयोगला घडवणारी त्यांची आई आहे प्रीती अतुल साबळे. आता त्यांना बोलूया की त्यांनी त्याच्या त्यांच्या मुलाच्या मेहनतीसाठी काय काय प्रयत्न केले.
ते कसं होतं, मी त्याला म्हणायची सुयोग करू नको बेटा, दहावीचं वर्ष आहे, नाही करायला पाहिजे, जो आपला फोकस आहे स्टडीवर आहे आणि हे तुला नंतर करणंच आहे. पण तो ऐकायचा नाही, नाही मम्मी मला करायचं, नाही मम्मी मला करायचं. अक्षरशः मी त्याला मारलं सुद्धा, पण तो ऐकत नव्हता. मार सुद्धा खाल्ला तरी त्यांनी जे करायचं होतं त्याला फोर व्हीलर ते त्यांनी केलीच. आणि त्याच्या आधी सुद्धा त्यांनी बायसिकल बनवली आणि इलेक्ट्रिक वरची पूर्ण टोटली बनवली आणि अक्षरशः तो स्कूलमध्ये सुद्धा घेऊन जायचा तिला आणि आणायचा सुद्धा. काही दिवसांना मग ती खराब झाली, त्याच्यामुळे काढली पार्ट वगैरे.
पाहिलं तुम्ही, सुयोगने सांगितलं की तो टॉय टॉय सुयोगने सांगितलं टॉय कार तो तयार करायचा. त्याच्यानंतर मम्मी सांगते की त्यांनी इलेक्ट्रिक बाईक म्हणजे जी मार्केटमध्ये यायची होती त्याच्या आधीच त्यांनी इलेक्ट्रिक बाईकचा शोध लावला होता आणि त्यानंतर त्यांनी कारमध्ये लावली आहे. विचार करा विचार करा जर हा त्याला सपोर्ट घरून आणि बाहेरून जर भेटला असता आणि थोडेसे आर्थिक दृष्ट्या तो सबळ असता तर मी म्हणते की दहावीतल्या विद्यार्थ्यापेक्षा सहावी सातवीतला सुयोग आपल्या समोर लवकर आला असता आणि त्याला पूर्ण सपोर्ट मिळाल्यानंतर त्यांनी ह्याच्यापेक्षा मोठा काहीतरी शोध लावला असता. तर वहिनी मला सांगा की अभ्यासाव्यतिरिक्त त्याला या फील्डमध्ये चांगल्यात चांगलं काही घडवण्यासाठी आपण काय करावं किंवा कोणी त्याला सहकार्य करावं, यासाठी तुमचं काय म्हणणं आहे?
आई वडिलाचं सहकार्य तर पाहिजेच पाहिजे, त्याबरोबर समजा अदर कोणाचं जरी सहकार्य मिळालं तर फार चांगलं होईल. कारण तो त्याला ज्या फील्डमध्ये जायचं आहे तो जाईल. आप आपलं म्हणणं काय असते, अकरावी बारावी झालं की इंजिनिअरिंग करायची, इंजिनिअरिंग झाली की तुला ज्या फील्डमध्ये जायचं आहे, आता इलेक्ट्रिक, त्याला आता इलेक्ट्रिकची आवड आहे म्हणून तो त्या फील्डमध्ये जाऊ शकतो. आणि त्यासाठी आपल्याला सपोर्ट किंवा अदरवाईज त्याला जर खरंच मेहनत असेल त्याची आणि त्याला आणखी पाठिंबा कोणाचा मिळाला तर नक्की तो जाऊ शकतो.
बघा, तुम्ही पाहताय की मेकॅनिकल इंजिनियर बनवण्यासाठी त्याला जर त्यांचा आईवडिलांचा कल आहे, कारण त्याची मेकॅनिकल मध्येच जास्त त्याचं फील्ड आहे, आवड आहे, आणि तिथं जर त्यांनी स्वतःला प्रूव्ह केलं तर नक्कीच एक मोठा आणि चांगला देशाच्या योगदानात काहीतरी भर टाकणारा असा मेकॅनिकल इंजिनियर सायंटिस्ट तो बनू शकतो. तर आपण सर्वांनी त्याच्या मम्मीला, त्याच्या वडिलांना आणि सुयोगला सहकार्य करावं असं माझ्याकडून तरी मी एक सगळ्यांना आवाहन करते. आणि सर्वांनी कमीत कमी त्यांना तुम्ही कमेंट आणि हे करून त्याला सहकार्य करा. आणि त्याचा नंबर तर मी डिस्प्लेवर टाकेलच त्याच्या मम्मी पप्पांचा, तर डायरेक्ट त्याला कॉन्टॅक्ट करून देखील तुम्ही प्रोत्साहन देऊ शकता. आणि काय सहकार्य करता येईल ते तुम्ही आपल्याकडून सर्वांनी मिळून करूया. एकमेका सहाय्य करू अवघे धरू सुपंथ असं आपलं वृद्ध वाक्य आहे, संत म्हणून गेले. तर वहिनी मला आणखीन एक सांगा की त्याची धडपड पाहून तुम्ही म्हटलात की त्याला मी मारलं, तर मग वाईट तर वाटलंच असेल ना तुम्हाला?
अरे वा, वाईट म्हणजे अक्षरशः मी उठली, त्याला म्हटलं सुयोग उठ, सुयोग उठ, तो ऐकत नव्हता. मग उठला आणि त्याचं ते सुरू झालं, ते गाडीला वेल्डिंग वगैरे करणं. मग मी त्याला मारलं सुद्धा. मग म्हणे आता नाही मला जगायचं नाही, तुम्ही माझं ऐकत नाही, मला जगायचं नाही, असं त्याचं चालू होतं. मग मी पुन्हा मारलं, तू हा विचार का करत आहे, तुला फक्त काय म्हणत आहे आता तू सध्या ते करू नको, तुला करायचं तू नंतर कर. म्हणजे दहावी होऊन जाते, एक्झाम होऊन जाते, मग आपल्याला वेळ राहतो ना, त्याच्यामुळे ते ऐकतच नव्हतं. मार्क सुद्धा खाल्ला. त्यानंतर त्याला जवळ घेऊन एक दोन वाजता जेवण पण केलं, तेव्हा थोडा फ्रेश झाला.
बघा, आता आई वडिलांचा उद्देश वेगळा असतो आणि आई वडील आपल्यापेक्षा जास्त चार पावसाळे पाहिलेले असतात. तर सुयोगला मी एक सल्ला देईन की सुयोग, चुकून देखील असा विचार मनात आणू नका, कारण आम्ही एका चॅनल मार्फत असंच काम केलं होतं की करू नको आत्महत्येची घाई, हा जन्म पुन्हा नाही. कारण त्या दरम्यान एक शृंखला सुरू होती की तरुण मुलांनी आत्महत्या करण्याची. तर हा चुकून देखील विचार कोणीही करू नये, कारण कसं आहे, तुम्ही आता नाही केलं पुढे करू शकता, आपल्याकडे आयुष्य पूर्ण पडलंय, पण आयुष्य जर तुम्ही संपवलं तर तुमची हुनर आणि तुमच्या सर्व गोष्टीवर पाणीच फेरल्यासारखं आहे. त्याच्यामुळे सर्वांना एक विनंती आहे की आई वडील म्हणतात आणि आई वडिलांपेक्षा जगात तुमचं हित पाहणारा कोणीच नसतं. त्याच्यामुळे आई वडील म्हणतात ते ऐका, आणि त्यांनी सांगितल्यानंतर तुमचा मुद्दा असतो, बरोबर असतो, तो मुद्दा देखील तुम्हालाही पटवता यायला पाहिजे आणि आई वडिलांनाही तो मुद्दा पटवता यायला पाहिजे. तर माझं म्हणणं एकच आहे वहिनी की त्यांनी तसं म्हटल्यावर तुम्ही त्याला पॉझिटिव्ह घ्या, पॉझिटिव्हली प्रेमाने समजवा आणि त्यांनी देखील तुम्हाला समजून घ्यावं असं त्याचा मुद्दाही त्याला समजू द्या, त्याला ऐकून घ्या. कारण कसं आहे, कित्येक वेळा पालक आपल्या मुलाचं ऐकूनच घेत नाही, त्याच्यामुळे देखील काही मुलं नाराज होतात. तर मुलांनी पण थोडंसं वेळ जाऊ द्या, वेळ गेल्यानंतर आपल्या आईवडिलांना आपला मुद्दा प्रेमाने समजून सांगा. आणि पालकांनी पण आपल्या मुलांनी हे वाक्य बोलण्यासाठी आपला जन्म काही फुकट नाही आलेला आहे, त्याच्यामुळे आईने खूप खस्ता खाऊन आपल्याला जन्म दिलेला असतो, त्याच्यामुळे आईचा नक्कीच विचार करा. मी एकच आवाहन करेन की चुकून देखील सुयोगने असं म्हणणं मला आवडलं नाही म्हणून मी ते बोलतेय. आणि सुयोगच नाही, कोणत्याही मुलांनी मुलींनी असं आपल्या आईवडिलांना म्हणून दुखवू नका की मी जगतच नाही, हे करतच नाही. ते एक तुमचं एक यंग जनरेशन असतं, त्या पिरियडमध्ये तुम्ही एक खूप होत म्हणजे एक डोक्यात फॅड असतं की मला हे नाही भेटलं, ते नाही भेटलं की मी जीव संपवेल, पण ते वाटतं तेवढं सोपं नाही. आणि मेल्यानंतर शरीर जातं, आत्माही जातं, काहीच उरत नाही, पण जीव जातो तुमचा, मागं राहतं ते आईवडिलांच्या एकदम अश्रू आणि त्यांचं दुःख. त्याच्यामुळे हा विचार सुयोग आणि कोणत्याही मुलांनी मुलींनी करू नये असं मी सगळ्यांना आमच्या चॅनल मार्फत आवाहन करते. आणि आईवडिलांना समजून घ्या आणि मुलांनी पण मुलांना पण आईवडिलांनी समजून घ्यावा असं मी सर्वांना विनंती करते. Thank you वहिनी, तुम्ही तुमचा वेळ दिलाय. आता आपण वळूया. सुयोगचे वडील काही कारणास्तव आपल्या जवळ नाहीयेत, पण त्यांच्या आई आजी आहेत. आपण आजींचं मत त्यांच्याबद्दल त्याच्याबद्दल ऐकून घेऊया. आता आपण भेटतोय सुयोगच्या आजीला. कारण कसं असतं की आजी आजोबा आपलं लहानपण, आपल्या सगळ्या गोष्टी आपल्या नातवामध्ये पाहतात आणि खूप आनंद होतो त्यांना जेव्हा आपला नातू काहीतरी करतो. तर आजी, तुम्हाला कसं वाटतंय सुयोग बद्दल?
मला एकदम चांगलं वाटतंय.
हो का?
हा, मी त्याला नेहमी म्हणत असते की तू तुला काय बनायचं? तो म्हणते मला इंजिनियर करायचं नाही, मला याच्यातच माझा इंटरेस्ट आहे.
बर.
हो.
हो का?
हो.
आणखीन काय म्हणतो सुयोग?
बाकी काही नाही. आई आजी मला पैसे दे. हो, पप्पा देत नाही, मम्मी दे, तू तरी पैसे दे.
हम्म.
मी त्याला बरेच वेळा पैसे दिले हं, करायसाठी.
बर. बघा, आजीचं मन कसं असतं, आपल्याकडे असं आहे तेवढे पैसे आजी देत असते आणि सहकार्य करत असते.
हां.
तर आजी, तुमचा आशीर्वाद त्याच्यासोबत आहे ना नेहमी?
हो हो हो.
ओके. आणि तुम्हाला काय वाटतं?
मी त्याला म्हणते नेहमी, तू हे पण कर आणि अ, अभ्यास पण कर.
हम्म.
हा, पण त्याचं ते म्हणणं काय, मी अभ्यास करत नाही, मी हेच करते. हा.
अच्छा.
हं.
तर आजी असो, आई असो, वडील असो, सर्वजण त्याला म्हणतात अभ्यासासोबत हे चालू दे, अदर ऍक्टिव्हिटी. आणि कसं हातात एक डिग्री किंवा हातात एक शिक्षणाचं हे पण आहे, कारण आजकाल शिक्षण एक कागदोपत्री राहिलेला तो एक कागद आपल्याला डिग्री असो की टेन्थ असो, ट्वेल्थ असो, हे आवश्यक आहे. त्याच्यामुळे ते पण महत्वाचं आहे, कारण त्याच्याशिवाय कोणी विचारणार नाही आपल्याला. लोन जरी घ्यायचं म्हटलं तर तुम्ही शिक्षण काय हे विचारलं जातं. त्याच्यामुळं आजीचं पण म्हणणं आलं की तू शिक्षण पहिले घे आणि शिक्षण घेतल्यासोबत शिक्षण घेत घेत हे पण कर. तर अदर ऍक्टिव्हिटीमध्ये हे जरी असलं तरी आजीने त्याला सपोर्ट केलाय. आजीकडे भरपूर काही प्रॉपर्टी नाहीये, पण तिच्याकडे जेवढी असेल तेवढी त्यांनी फुल नाही फुलाची पाकळी आजीने त्याला मदत करून दिलेली आहे आणि पुढे पण देण्याची त्यांची इच्छा आहे. काय वाटतं आजी?
आणि स सगळ्यात जास्त म्हणजे मला चव्हाण ताईचं आणि सरांचं, ते एवढे हे करतात, कौतुक करतात नेहमी. काही जर याने केलं की ह्या ताई नेहमी म्हणतात. हो.
बघा, त्यांनी देखील आपल्या आता म्हणजे आजींनी, म्हणजे माझ्या घरून माझ्याकडून तेवढा सपोर्ट नाही, पण आमच्या शेजाऱ्यांकडून त्याला सपोर्ट आहे. असं नाव निघतं जेव्हा आपण आपल्या शेजारी आपल्याला ओळखतात आणि आपल्यासारखा म्हणजे एक हिऱ्याला चमक देण्याचं, पैलू पाडण्याचं काम करतात, तेव्हा सगळ्यांनाच आनंद होतो. तर तुम्ही देखील या आनंदात सामील व्हा आणि हा आमचा इंटरव्ह्यू कसा वाटला आणि सुयोगसाठी तुमचं काय म्हणणं आहे हे नक्की आमच्या चॅनलला कमेंट करून कळवा आणि आम-, आम्हालाही काही एन्करेज करायचं असेल तर करा आणि नक्कीच त्याच्यासाठी आपण काय करू शकतो हे सर्वांनी आम्हाला कळवा. एक इनसाइड स्टोरी करून मी रेश्मा शिंदे आपल्या सर्वांना आवाहन करते आणि सुयोगला नक्की मदत करा, त्याच्या गाडीला मदत करा, एवढं मी आपल्या सर्वांना विनंती करते. धन्यवाद. मी रेश्मा शिंदे.
सरला.